Hey all, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल. तर बघा फ्रेंड्स, आत्ता माझे सगळे कामं वगैरे आवरून झालेले आहे आणि आज थोडं एक्स्ट्राचं काम काढलं होतं मी, ते शूट वगैरे काही केलेलं नाही आहे. त्या एक्स्ट्राचं काम काढलं होतं ना, त्याच्यामध्ये ना मला काही ओल्ड मेमोरीज दिसल्या, म्हणजे ओल्ड photos दिसले. तर तेच फोटो मी म्हटलं माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबरसोबत शेअर करावं, कारण की ते एक आठवण म्हणून राहते, त्याच्यासाठी मी तेच फोटो तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. माझ्या लग्नाच्या आधीचे व्हिडिओ फोटोजसुद्धा मला मिळालेले आहे. तर मी म्हटलं आवर्जून यूट्यूब फॅमिली मेंबरसोबत आपल्या शेअर करायलाच पाहिजे. तर त्याच्यासाठीच मी ना हा व्हिडिओ शूट करत आहे. तर तुम्ही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. हां, आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. हां, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मग आता व्हिडिओ चालू करते. तर इथे बघा तेच फोटो आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा जो बॉक्स आहे ते मला दिसलेला आहे. म्हणजे ह्या बॉक्समध्ये आमचे photos होते, ओल्ड मेमोरीज. तर मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या लग्नाच्या अगोदरचे सुद्धा photos आहे याच्यामध्ये. आणि हे बघा, आणि इथे काही हे आम्ही आत्ता केरलाला गेले होते ना, तेव्हा काही म्हणजे ड्रॉइंग वगैरे करून घेतलेले आहे, ते फोटो आहे. आणि मेन म्हणजे आमच्या लग्नाची इथे पत्रिकसुद्धा मला त्याच्यामध्ये दिसलेली होती. तशी तर सांभाळून ठेवूनच आहे आणि ही दिसलीसुद्धा आहे. तर मग म्हटलं तुम्हालासुद्धा दाखव. तर ही आहे आमच्या लग्नाची पत्रिक. तर छान अशी, आणि खोलून पण दाखवू का तुम्हाला? आता तर आमचं लग्न वगैरे झालं, काही इन्व्हिटेशन वगैरे देत नाही. तर बघा, हे आहे फ्रंट वेडिंग इन्व्हिटेशन आणि हे आहे मधलं कवर. तर खूप मस्त अशी पत्रिक होती ही बघा, आणि अजून पण सांभाळून आहे. आणि खरंच ना सांभाळून ठेवायला खूप मस्त वाटते, असं काही आपल्या ओल्ड मेमोरीज आहे त्या. तर तशाच आम्हीसुद्धा मस्तपैकी सांभाळून ठेवतो. आणि बघा खूप वेळ गेला निघून, तर मग ते आपण बघलं तर आपल्याला म्हणजे खूप चेंजेस वाटते ना आपल्यामध्ये. तर मी हे photos बघले ना, मलासुद्धा माझ्यामध्ये खूप जास्त चेंजेस वाटलेले आहे. मग म्हटलं मी तुमच्यासोबत शेअरच करावं, त्याच्यासाठी मी हे व्हिडिओ करत आहे. तर नक्की बघा, स्किप न करता. आणि तुमचा मी जास्त वेळ न घेता तुम्हाला photos दाखवते, तर तुम्ही ते नक्की बघा. तर स्टार्टिंग तर ना माझ्या फोटोपासून करते. आणि हा बघा, हा फोटो आहे माझावाला, माझ्या लग्नाच्या अगोदरचा. तर बघा, माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न होतं, तर त्यांच्या लग्नातले आहे हा फोटो. तर बघा <clears throat> म्हणजे माझ्या मिस्टरांच्या भावाचं लग्न, म्हणजे त्यांच्या लग्नातला हे फोटो आहे लग्नाच्या अगोदरचा. तर हा फोटो बघलाच असेल, मग तुम्हाला दाखवते आणि कसा वाटला ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि परत परत भरपूर सारे photos आहे जे की माझ्या लग्नाच्या अगोदरचे. आणि हा सुद्धा तोच फोटो आहे बघा, छान. आणि बघा हा जो फोटो आहे तो आमच्या दोघांचा आहे. हा लग्न झाल्यानंतरचा, आम्ही जेजूर म्हणजे आताचाच आहे, जेजुरीला गेलो होतो ना तेव्हाचा फोटो आहे हा. तर बघा हा छान असा निघालेला आहे, जवळून दाखवते तुम्हाला, हे बघा. आणि परत हे सुद्धा जेजुरीचाच फोटो आहे, आम्ही जेजुरीला गेलो होतो तेव्हाचा, जवळून दाखवते तुम्हाला, हे बघा. आणि हा एक, तर बघू शकता हा एक फोटो आहे आमचा. आणि परत हा एक प्रिशासोबतचा आहे, आम्ही जवळून, तर हा एक फोटो आहे. आणि इथे ह्याच्यामध्ये दोन फोटो आहे, हे बघा हे, आणि हा एक फोटो आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आहे. आणि इथे हा आमचा फॅमिली फोटो आहे, म्हणजे ही माझी जाऊ आहे मोठी आणि हे यांनी माझं भासरा, मोठा भासरा म्हणजे ते आहे. आणि इकडे माझे बाबा आणि माझ्या जाऊचा भाऊ आणि इकडे आम्ही आहो. तर बघू शकता ही आमची फॅमिली आहे छान अशी. आणि हा फोटो आहे तो प्रिशाचा आहे. आम्ही मुन्नारला गेलो, केरलाला गेलो होतो तेव्हा मुन्नारला गेलो होतो ना, तर ड्रॉइंग करून घेतलेले आहे आम्ही, हाताने केलेला आहे. अगदीच 5 ते 15 ते 20 मिनिटामध्ये हा ड्रॉइंग करून दिलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. ती जशी होती ना अगदी तसंच काढलेलं आहे. आणि इथे बघा यांचा सुद्धा हा लग्नाच्या अगोदरचा फोटो आहे, शेगावला गेले होते वाटते तेव्हाचा आहे. आणि परत हा सुद्धा एक यांच्या लग्नाच्या अगोदरचा, चिखलदऱ्याला गेले होते तेव्हाचा फोटो आहे हा वाला. तर बघा लग्नाच्या आधी आणि लग्नाच्या नंतर किती चेंजेस होते, खूप जास्त. तर हा माझा लग्नाच्या आधीचा आहे, तर बघू शकता. आणि परत परत हा एक आहे माझा लग्नाच्या अगोदरचा. आणि परत हा यांचा कॉलेजचा ग्रुप फोटो आहे वाटते. ओय बेटा. आणि भरपूर सारे photos आहे, मी पटापट दाखवून देते. आणि हा एक आहे माझा लग्नाच्या अगोदरचा फोटो, मी पहिल्यांदा लाचा घातली होती तेव्हाचा फोटो आहे हा.
आणि बघा, हे ह्यांच्याच लग्नातला हा फोटो आहे. हे आमच्या लग्नाच्या अगोदरचे फोटो, तर बघू शकता इथे हे यांनी आहे लग्नाच्या अगोदरचे हे, आणि लग्नाच्या अगोदरचे मी आहे, आणि हे आमचे जाऊ भासरे आहे. आणि हे बघा, ह्या माझ्या सासू आहे आणि त्यांच्यासोबत यांनी आहे, तर बघू शकता. आणि हे आत्ताचे आहे, आम्ही जेव्हा आता फिरायला गेलो होतो केरळला तेव्हाचा हा चियापारा वॉटरफॉल जवळचा आहे.
मम्मा मी
हा बेटा, ओके. आणि हे सुद्धा तिथलाच आहे, तुम्ही बघा. आणि हा पण तिथलाच आहे.
मम्मा.
आणि हे बघा, हे हा फोटो आहे आमचा लग्नाच्या अगोदरचा सोबतचा फोटो आहे हा वाला, हे बघा. आणि हा एक माझा लग्नाच्या अगोदरचा आहे. बघा किती किती चेंजेस होते ना लग्नाच्या अगोदर आणि नंतर. आणि हा सुद्धा त्यांचा फोटो आहे. आणि आमची प्रिशा आलेली आहे आता मध्ये. प्रिशू, हे कोण आहे सांग बरं तू, हे कोण आहे मला सांग. आणि हा एक फोटो आहे. आणि परत हे आता हे माझे, आणि बघा फ्रेंड्स, आता हे जे फोटो आहे ते माझे 7व्या महिन्याचे आहे, तर बेबी शॉवरचे तुम्हाला मी दाखवते. तर हे बघू शकता, खूप छान खूप छान निघाले होते फोटो. आणि मी स्वतः हा मेकअप केला होता. आणि हा फ्रेंड्स, तुम्हाला हा माझा मेकअप कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर जवळून तुम्हाला दिसत आहे की नाही माहिती नाही मला. तर बघा, हे एक आहे, ते नको घेऊ, थांब ना. हा ले ले, ये वाले ले ले. आणि हे कॉलनीमधले आमचे सगळे काकू वगैरे आले होते माझ्या 7व्या महिन्याला. आणि इथे आमचे मस्त कपल photos काढले होते. हे बघा, छान असा छोटासाच केला होता आमचा 7वा महिना. हे बघा, हे एक फोटो, हा एक फोटो आहे. आणि परत हा एक फोटो 7व्या महिन्याचा. आता सगळे 7व्या महिन्याचेच photos आहे. पडशील ना बेटा. आणि आमच्या प्रिशाची अशी मस्ती चालू आहे.
मम्मा
हे कोण आहे?
मम्मा
मम्मा आहे. थांब ना ग. आता मला ना ही काही photos दाखवू देत नाही, जाऊ द्या मग. मी आता हे बाकीचे photos आहे ते नंतर कधी दाखवणार. आणि हे माझे आई बाबा आहे.
बाबा है.
हे कोण आहे?
मम्मा है.
हाँ, ये मम्मा है. और
मम्मा मम्मा मम्मा, मुझे मम्मा चाहिए है, मुझे
बलून चाहिए?
हाँ हाँ.
ओके, डैडी आने के बाद डैडी को बोलना मुझे बलून चाहिए करके, ओके? फिर डैडी दे देंगे तुझे. हाँ.
मम्मा डैडी फोन करना.
Okay, daddy phone. तर हे बघा, हा एक आहे. भरपूर सारे photos आहे, पण मला ना प्रिशा काही दाखवू देत नाही आहे. तर इथे बघा.
थोड़ी देख के आना. डैडी मुझे मिलियन चाहिए, देख के आना डैडी को. हाँ नहीं और सारा देख के आना, और सारा. हाँ देख के आना. जो हे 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 मम्मा हे सिंबा हे नहीं ले हे जो दिले फटा फटा मारा जल्दी.
तर तुम्ही प्रिशाची रेकॉर्ड ऐकले असेल, तिच्या डॅडीला कॉल केली ती. आणि बघा, हे जे इथे बलून वगैरे दिसत आहे ना, ते बलून तिला पाहिजे आहे. हे असे काहीसे आहे आणि आम्ही छोटंसंच केला होता, जास्त काही मोठा वगैरे केला नव्हता. तर इथे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. हां, आणि कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंट करायला तुम्ही कंजूशी नका करू, कमेंटसुद्धा करत जा, जेणेकरून मला आणखी आणखी नवनवीन व्हिडिओज करायला इंटरेस्ट येईल. हां फ्रेंड्स, नक्की कमेंट करा मला हा व्हिडिओ कसा वाटला ते. तर हे photos दाखवून झाले, आता काही परत फोटो राहिलेले आहेत ते दाखवते मी. तर हे बघा, आमचं लग्न झाल्या झाल्या ना आम्ही फिरायला गेलो होतो पहिल्यांदा मुंबईला. लग्नाच्या आधीसुद्धा मी गेलेली आहे, पण लग्नानंतर हे बघा आम्ही दोघं गेलो होतो मुंबईला फिरायला. तर हे समुद्राच्या जवळचे photos आहे काही, आणि हे गेटवे ऑफ इंडिया तिथलासुद्धा photos आहे, आणि परत हे ताज हॉटेल तिथलासुद्धा photos आहे आम्ही काढलं. आणि आमच्या लग्नाच्या वेळेस ना लॉकडाऊन होतं, तर कोणाकोणाच्या लग्नाच्या वेळेस लॉकडाऊन होतं ते सुद्धा मला कमेंट करून सांगा नक्की. मग तेव्हा जास्त कुठे काही फिरता आलं नाही आम्हाला. तर बघा आमचे छान असे photos काढले आम्ही. कुठे फिरायला वगैरे गेलं तर photos वगैरे काढून ठेवायलाच पाहिजे, कारण की आठवण राहते त्याच्यासाठी. हा फोटो बघा माझा लग्नाच्या अगोदरचा आहे. माझ्या बहिणीचं लग्न होतं तेव्हा मी हा ड्रेस घातला, छोटा आहे तेव्हाचा. आणि हा चिखलदऱ्याचा फोटो आहे. आणि हे बघा, हे चिखलदऱ्याला गेलो होतो आम्ही, तिथला photos काढलेला आहे. आणि परत हा यांचा photos आहे.
आणि परत आमचेच आहे. आणि हे बघा, हा सुद्धा मुंबईचा फोटो आहे. आम्ही मुंबईला गेलो होतो. आणि हा चिखलदऱ्याचा फोटोज आहे. तर बघू शकता तुम्ही. तर असे काही photos आहे. आणि हा एक फोटो आहे, हा लग्नाच्या अगोदरचा आहे आमचा. आणि हा एक फोटो आहे माझा, जो की लग्नाच्या अगोदरचाच आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि हा लग्नाच्या अगोदर आणि आत्ता काय तुम्हाला फरक जाणवतो तो नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी तुमच्या कमेंट्सची वाट बघत असते, तरी पण तुम्ही करत नाही, तर असं नका करू, कमेंट नक्की करत जा. तर बघा, हे असे काही photos होते, तर मला सापडले आणि मला वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणून मी हे photos मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, छान छान photos होते. आणि हा फ्रेंड्स, मला नक्की सांगा हे photos तुम्हाला कसे वाटले आणि कसे नाही. तर मला तुमच्या कमेंट्स ऐकायला आवडेल. तर चला मग आता हे ठेवून देते मी हे सगळे फोटो. आणि हा आता प्रिशाला झोपू घालायचा आहे. तर बघा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ हा असा होता. मस्त photos मी तुमच्यासोबत शेअर केली, कारण की मला सापडले होते काही जुन्या आठवणी, तर ते तुम्हाला मी दाखवली, कारण की तुम्हीसुद्धा माझी फॅमिलीच आहे त्याच्यामुळे. तर मला नक्की कमेंट करून सांगा हा photos कसे वाटले तुम्हाला आणि हा व्हिडिओसुद्धा कसा वाटला. तर चला मग मी हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि हा फ्रेंड्स, चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला मग भेटते परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. हा आणि व्हिडिओ बघल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. तर भेटूया परत अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
Audio Jungle. Audio Jungle.